समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. भिलवडी येथील आशाताई नितिन मोरे वयवर्ष अडतीस यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्या पश्चात पती, मुलगा असा परिवार असून त्या पलूस तालुका दलित महासंघाचे अध्यक्ष मच्छिंद्र सकटे गट नितीन मोरे यांच्या पत्नी होत. रक्षा विसर्जन रविवार दिनांक पंचवीस मे रोजी सकाळी दहा वाजता भिलवडी येथील साखरवाडी स्मशानभूमी येथे संपन्न होणार आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.